नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज चंद्रग्रहणाच्या दिवशी काही बोलावं अशी मनापासून इच्छा आहे आणि म्हणून मी थोडं सांगतेय या ठिकाणी की जी गोष्ट ज्योतिषशास्त्र आणि विज्ञान किंवा अध्यात्म आणि विज्ञान याला धरून असलेली ही गोष्ट आहे आणि त्या लोकांना फक्त अध्यात्म माहिती आहे की चंद्रग्रहणाच्या दिवशी आपण साधना का करायची आहे किंवा सूर्यग्रहण असताना सुद्धा आपण साधना का करायची आहे. तर सर्वजण म्हणतात म्हणून आपण करतो, परंतु जर का तरुण मुलं मुली असतील तर ते असा प्रश्न आपल्याला नक्कीच विचारतात की आम्ही ही साधना का करायची. आणि म्हणून मी त्याची वैज्ञानिक भाषेमध्ये आपल्याला उत्तरं देते आहे की चंद्र म्हणजे आपलं मन आहे आणि सूर्य म्हणजे आपल्या हृदयाचा राजा आहे, आपल्या शरीराचा राजा आहे, तो आपला आत्मा आहे. आणि हा जो आत्मा आहे ना, सूर्य हा जो ग्रह, तुम्ही ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर सूर्य हा ग्रह आकाशाचा, ब्रह्मांडाचा राजा आहे, तो स्वयंप्रकाशित आहे. आणि चंद्र म्हणजे या ब्रह्मांडाची राणी आहे असं म्हणायला हरकत नाही. चंद्र सूर्याकडून ऊर्जा घेतो आणि आपल्याला तो दररोज दिसतो. त्याच्या अध्यात्मामध्ये मी आता या ठिकाणी जाणार नाहीये, परंतु सूर्याला आणि चंद्राला ग्रहण लागतं, ते कसं लागतं हा सुद्धा अध्यात्मातला आणि विज्ञानातला विषय आहे, परंतु त्याही विषयावर मी आता बोलणार नाहीये. मला जे काही तुम्हाला सांगायचं आहे की ह्या चंद्रग्रहणाच्या वेळेस चंद्र म्हणजे आपलं मन आहे, आपलं हृदय आहे, सूर्य म्हणजे आपला आत्मा आहे. जेव्हा या ग्रहांना किंवा चंद्राला किंवा सूर्याला जेव्हा ग्रहण लागतं त्यावेळेस त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या आत्म्याला, आपल्या मनाला निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये सुद्धा येत असतात. जेव्हा सूर्याला ग्रहण लागतं तेव्हा आपल्या आत्म्याला ग्रहण लागलेलं असतं आणि जेव्हा चंद्राला ग्रहण लागतं तेव्हा आपल्या मनाला ग्रहण लागतं. आपला आत्मा आहे ना, सूर्यग्रहणाच्या वेळेस आपला आत्मा निगेटिव्ह विचार करू लागतो किंवा निगेटिव्हिटी आपल्या आत्म्यामध्ये निर्माण होत असते. आणि जेव्हा चंद्राला ग्रहण लागतं तेव्हा निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येत असतात. आणि यालाही कारणं आहेत, कारण तिकडं जर चंद्र जो आपल्या मनाचा राजा आहे, जे आपलं मन आहे, तो चंद्र तिकडं काळवंडलाय, मग तिकडं त्याला जे घडतं ना तेच सगळं आपल्या आपल्या मनामध्ये सुद्धा तेच घडत असतं.
प्रत्येक ग्रहांचं महत्त्व वेगळं आहे, त्यासाठी आपल्याला एक वेगळी कार्यशाळा घ्यावी लागेल, इतका तो मोठा विषय आहे. परंतु आता या ठिकाणी एवढंच सांगेल की तिकडे चंद्र काळवंडलाय आणि मग आपल्या मनामध्ये जर का निगेटिव्ह विचार आले तर आपलं मन सुद्धा काळवंडेल आणि आपण ज्या प्रकारचा विचार करतो त्या प्रकारच्या घटना पुढे घडतात. आणि म्हणून त्यासाठी ही आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होऊ नये त्यासाठी मी रामरक्षाच म्हणायची असं का म्हटले, कारण रामरक्षा म्हणजे आपल्या शरीराचं रक्षण आहे, आपल्या जीवनाचं रक्षण आहे, आपल्या आत्म्याचं रक्षण आहे, आपल्या कुटुंबाचं रक्षण आहे आणि आपला रक्षण करता श्रीराम आहे. जेव्हा आपण ही भावना मनामध्ये घेतो की माझं रक्षण हा श्रीराम करणार आहे, त्यावेळेस कुठलंही ग्रहण आपल्याला त्रास देऊ शकत नाही, कुठलाही निगेटिव्ह विचार आपल्याला त्रास देऊ शकत नाही आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी येऊ शकत नाही. प्रत्यक्ष श्रीराम आपला रक्षण करता आहे आणि श्रीराम तर त्यांचं महत्त्व तर फार मोठं आहे. राम म्हणजे सुद्धा आपले रक्षण करतेच आहेत. आपल्याला जे श्रीराम माहिती आहेत ते श्रीराम म्हणजे फक्त रामायणातले श्रीराम तेवढेच आपल्याला माहिती आहे. परंतु श्रीराम म्हणजे आपण एक प्रकारची सकारात्मक अशी एक ऊर्जा आहे की जी ऊर्जा आपल्याभोवती एक सुरक्षा चक्र निर्माण करते, जी ऊर्जा आपल्याला परमेश्वराची ऊर्जा आपल्याला रात्रंदिवस देत असते. अशी ऊर्जा आहे की जी सतत आपला विचार करत असते की माझे भक्त कुठे कुठे आहेत, कोण मला म्हणतंय राम राम राम. अगदी वाल्या कोळीनी सुद्धा मरा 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 म्हटलं, वाल्या कोळी सुद्धा जर का मरा मरा म्हटला तरी तो वाल्याचा वाल्मिकी झाला. अरे मरा मरानं सुद्धा तिथं तो वाल्या तरुण गेला. मग आपली तर काय कथा आहे? आणि अशा वेळेस आपण तर मरा मरा म्हणत नाहीये ना, आपण राम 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 म्हणतो आहे. आणि मग तो श्रीराम, श्रीराम म्हणजे ही एक ऊर्जा आहे जी ब्रह्मांडामधील ऊर्जा आहे, जी एक तरंग लहरी आहे. या तरंग लहरी आपल्या हृदयापासून निर्माण होतात आणि त्या ब्रह्मांडापर्यंत पसरलेल्या असतात. आणि मग आपण जो विचार करतो, आपण आता या ठिकाणी रामरक्षा म्हणताना आपण काय विचार करतो आहोत? आपण या ठिकाणी विचार करतोय ते म्हणजे की श्रीराम माझं रक्षण करत आहे, माझ्या कुटुंबाचं रक्षण करत आहे, माझ्या घराचं रक्षण करत आहे, माझं आयुष्य राममय झालेलं आहे, अशा पद्धतीचा विचार आपण जर या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून अशा प्रकारचा जो विचार आपण करू त्याच घटना पुढे घडणार आहेत. म्हणून मी सतत तुम्हाला सांगत असते, सकारात्मक विचार करा आणि त्या प्रकारच्या घटना ह्या आपल्या जीवनात नेहमी घडतील याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. माझ्यावर ठेवू नका, अन्य कुणावरही ठेवू नका, परंतु त्या रक्षणकर्त्या श्री रामावर विश्वास ठेवा. आणि आज आपण या ठिकाणी रामरक्षा म्हणण्यासाठी येथे जमलेलो आहोत आणि आता इथून पुढे आपण श्री रामरक्षा म्हणणार आहोत आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि प्रत्येकाने श्री रामरक्षा म्हणून स्वतःचं जीवन राममय करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना अजून एक गोष्ट तुम्ही करायची आहे आणि ती रामरक्षा म्हणत असताना तुमच्या पाठीमागे श्री राम उभे आहेत, तुमचे आराध्य दैवत उभे आहेत असं समजायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या आजूबाजूला संपूर्ण प्रकाशाचं वलय हे तुमच्या आजूबाजूला आहे. तुमचं स्वतःचं शरीर ऊर्जेनं भरून गेलेलं आहे आणि तुमच्या आजूबाजूला राम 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 असं गोल अक्षरांमध्ये राम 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 हे पूर्णपणे प्रकाशामध्ये असे हे शब्द उमटलेले आहेत. तुम्ही जिथं बसलेला आहात तिथेच तुमच्या आजूबाजूला राम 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 प्रकाशमान स्वरूपामध्ये अशा पद्धतीनं जर का तुम्ही रामरक्षा म्हटली तर तुम्हाला त्याचे अतिशय उत्तम असे परिणाम मिळणार आहेत. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करते की रामरक्षा आता तुम्ही म्हणणार आहात आणि रामरक्षा म्हणत असताना सर्वांनी तुमच्या भोवती ही रामाची ऊर्जा आहे असं मनातल्या मनात तसा विचार करा. आणि दररोज सुद्धा तुम्ही जेव्हा रामरक्षा म्हणाल तेव्हा सुद्धा रामाची ही ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे असा विचार करा आणि नंतरच रामरक्षा म्हणा. सर्वांना धन्यवाद. स्वामी ओम, स्वामी ओम.